एकलक्ष अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण संख्या प्रकरणावरील काही जे प्रश्न आहेत जे नेहमी येतात पेपरला, जर म्हटलं गेलं असेल नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्येची बेरीज, नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज व नैसर्गिक संख्येचे जे काही मूळ संख्या धरलेल्या आहेत त्यालाच धरून त्यावर काही आपण प्रश्न पाहणार आहे. एकलक्ष अकॅडमीमध्ये परत आपलं स्वागत आहे. आणि हे जे प्रश्न आहेत याच्या आधीही महाराष्ट्र पोलीससाठी येऊन गेलेले आहेत. परत आता आपण ते जे आलेले आहेत प्रश्न ते पाहू आणि सॉल्व्ह पण करू चांगल्या पद्धतीने. चला पहा, लक्ष द्या. आता एक ते दहा पर्यंतच्या नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज किती? एक ते दहा पर्यंतच्या पाहिजे मी काय म्हटलेलं आहे, एक ते दहा पर्यंतच्या नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज किती असं जर म्हटलं असेल तर यासाठी एक फॉर्म्युला आहे, नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज बरोबर पाहिजा काय म्हटलेलं आहे मी, एन कंसात एन अधिक एक, अजून येतो ब्रॅकेटमध्ये दोन एन अधिक एक आणि भागीला किती येऊन राहिला सहा. हा याचा फॉर्म्युला आहे. एन म्हणजे शेवटची संख्या आणि एन ची व्हॅल्यू इथं जर म्हटली असेल तर एन ची व्हॅल्यू घ्यायची आपण दहा. किती घेतली? दहा. मग पहा आता एन ची जर व्हॅल्यू आपण दहा घेतली असेल तर सॉल्व काय होऊन राहिलं, एन म्हणजे दहा, मग इथं घेतला आपण दहा, मध्ये एक टाकला, इथं गुणेला अकरा, परत दाईन दोन्ही वीस, अधिक एक जर म्हटला तर येतो एकवीस आणि भागीला किती येऊन राहिला आहे सहा. आता भाग ज्या संख्येनं जाते ते संख्या पाहून घेऊ आपण. पहा आता तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन सात एकवीस. परत पाहिजा बे एक बे, बे पंच दहा, अकरा पाची पंचावन्न. म्हणजे पाहिजे आता काय झालं, अकरा पाची पंचावन्न आणि गुणिला जर म्हटलं असेल सात तर पहा आता याचा गुणाकार काय येऊन राहिलेला आहे. याचा जर गुणाकार केला पाच सात पस्तीस, पाच आला हातचा तीन येतो, पाच सात पस्तीस आणि तीन जर म्हटलं गेलं असेल तर अडोतीस, म्हणजे आन्सर पाहिजे आपल्याला तीनशे पंच्याऐंशी. आणि तीनशे पंच्याऐंशी म्हणजेच पर्याय नंबर काय पाहिजे एक. कशाची, तर नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज. नैसर्गिक संख्येची बेरीज कोणी काढू शकते, वर्गाची बेरीज काढताना हा जो फॉर्म्युला आहे हा आपल्याला लक्षात ठेवावा लागेल. म्हणजेच काय, एन कंसात एन अधिक एक कंसात दोन एन अधिक एक आणि भागीला किती येतो सहा. एन म्हणजे शेवटची संख्या, इथं किती म्हटल्या होत्या दहा, म्हणून एन ची व्हॅल्यू घेतली दहा, दहा मध्ये एक टाकला अकरा, दहा दोन्ही वीस होतात आणि एक जर म्हटलं तर एकवीस, म्हणजे याचा आन्सर जे बाहेर निघते ते येते तीनशे पंच्याऐंशी. यासारखा एक प्रश्न आपण पुढे पाहू. तो पहा आता कोणता आहे त्याचं उत्तर पण पाहू.
एक ते वीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज किती? वर्गाची बेरीज किती म्हटलं, ठीक आहे. मग पाहायचा वीस म्हटलं म्हणजे n ची व्हॅल्यू जे झालेली आहे तेच किती झाली आपली वीस. किती झालेली आहे वीस. फॉर्म्युला कोणचा येऊन राहिला ते पाहून घेऊ आता आपण. फॉर्म्युला जो येऊन राहिला तो पहा काय येते, n कंसात n अधिक किती येते एक, दोन n अधिक किती एक आणि भागेला किती येतो सहा. कुणाचा फॉर्म्युला? नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज. n ची व्हॅल्यू इथे किती येऊन राहिली आहे वीस. मग पहा आता काय येते, वीस घेतला आपण, वीस मध्ये जर एक टाकला तर किती होते एकवीस, गुणेला वीस दोन्ही चाळीस आणि एक जर म्हटलं तर किती होऊन राहिला आहे एकेचाळीस, हे लिहिले एकेचाळीस आणि भागेला किती येतो सहा. पहा मग आता उत्तर काय येते तर तीन एक तीन, तीन दोन्ही सहा झाले, तीन सात किती झाले एकवीस, बे एक बे, बे दहा किती झालेले आहे तर वीस झाले. मग पुढे पाहायचा काय येते, बेरीज बरोबर दहा गुणेला सात गुणेला किती येऊन राहिला आहे एकेचाळीस, सात दहा किती झाले सत्तर आणि सत्तर गुणेला जर एकेचाळीस केलं शून्य, सात एक सात आणि सात चूक किती येते अठ्ठावीस. म्हणजे याचं उत्तर पाहिजे आपल्याला अठ्ठावीस सत्तर. किती पाहिजे अठ्ठावीस सत्तर. नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज आहे. ठीक आहे, या पद्धतीनं हा फॉर्म्युला आपल्याला पाठ ठेवावा लागेल, पेपरला प्रश्न असतो, या आधी पण आला आहे नंतर पण येणार आहे. ठीक आहे, म्हणून याचा आन्सर पाहिजे होतं अठ्ठावीस सत्तर. पुढचा प्रश्न, आता प्रश्न बदलला का पहा. एक ते दहा पर्यंतच्या म्हणजे दहा पर्यंत संख्यांच्या घनाची बेरीज कोणाची पाहिजे घन. घन म्हणजे क्यूब, एका संख्येचा गुणाकार तीन वेळा. मग याचा फॉर्म्युला काय येऊन राहिलेला आहे पाहिजा, n कंसात n अधिक किती येतो एक, ठीक आहे, भागेला किती येतो दोन, आणि या कंसाचा काय घ्यायचा आहे वर्ग, जेही उत्तर येईल त्याचा वर्ग घ्यायचा आहे. मग आता पाहिजे इथसा जो n निघून येऊन राहिला बाहेर तो किती आहे दहा, किती येऊन राहिला आहे n, n ची व्हॅल्यू जी आली ती किती आली दहा. आपण फॉर्म्युल्यात टाकू, मग फॉर्म्युल्यात टाकल्यावर पाहिजा काय येते, आपण जर म्हटलं असेल दहा, दहा इथं घेतला, इथं चिन्ह कोणतं नाही म्हणजे गुणेला, दहा अधिक एक म्हणजे किती झालेला आहे अकरा आणि भागेला किती येतो दोन. मग पाहिजा आता उत्तर काय येते बाहेर, बे एक बे, बे पंच दहा, अकरा पाची किती झाले पंचावन्न. पण या पंचावन्नचा काय करायचा आहे वर्ग, कारण इथसा जो येणार आहे आपला तो काय करायचा होता वर्ग. पंचावन्नचा जर वर्ग, वर्ग म्हटला असेल, स्क्वेअर म्हटला असेल, पाच पाच पंचवीस आणि पाच सात किती येतात तीस, म्हणजे याचा जो वर्ग येऊन राहिला तीस पंचवीस. उत्तर पाहिजे होतं आपलं ऑप्शन नंबर दोनचं म्हणजेच तीस पंचवीस. मगाचा प्रश्न होता वर्गाची बेरीज, हा प्रश्न आहे घनाची बेरीज. कोणाची आहे घनाची, याच्यात फरक आहे वर्ग आणि घन. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन, परत पाहिजे एक ते पंधरा पर्यंतच्या नैसर्गिक संख्येच्या घनाची बेरीज कोणची, फॉर्म्युला तोच कोणता, तो पाहिजा इथं म्हटलेला आहे एन कंसात एन अधिक एक भागेला दोन आणि कंसाचा काय येणार आहे वर्ग. मग पाहिजा आता इथं काय येऊन राहिला पंधरा मध्ये एक टाकला किती येते सोळा, भागेला किती येतो दोन, याचा जो येणार आहे तो काय घ्यायचा आहे वर्ग. मग पाहिजा आता काय घेतलं बे एक बे, बे आठी सोळा, पंधरा आठी किती होऊन राहिले एकशे वीस आणि एकशे वीस चा काय घ्यायचा आहे वर्ग. मग बाराचा वर्ग किती येते पहा, तर बाराचा वर्ग येते एकशे चौवेचाळीस आणि हे दोन शून्य लावले तर याचा आन्सर येते चौदा हजार चारशे. मग चौदा हजार चारशे म्हणजे ऑप्शन नंबर कोणता येते पहिला, हे याचं काय येते उत्तर चौदा हजार चारशे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू आता आपण. प्रश्न बदलला, एक ते दहा पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती. आता मूळ संख्या जर म्हटल्या तर एक ते शंभर पर्यंत किती येतात पंचवीस, आणि ह्या पूर्णच्या पूर्ण संख्या पाठ पाहिजे, त्याशिवाय हे प्रश्न येत नाही. यासाठी कोणताही फॉर्म्युला बनलेला नाही आणि बनणारही नाही. मग पाहिजा काय म्हटलं एक ते दहा पर्यंतच्या मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे अशी संख्या ज्या संख्येला एकने आणि त्याच संख्येने भाग जाते तिला मूळ संख्या म्हणतात. मग आता मूळ संख्या एक ते दहा पर्यंत पाहिजे. हा पहा एक झाला आणि हे काय झाला दहा, यांच्यामध्ये येणाऱ्या संख्या कोणत्या आहेत मूळ संख्या, ज्या संख्येला त्याच संख्येनं एक न भाग जाते. सर्वात पहिली दोन, नंतर कोणची येते तीन, नंतर कोणची येत आहे पाच आणि त्यानंतर कोणची येते सात. ह्या मूळ संख्या आहेत, यांची बेरीज विचारली. मग बेरीज करून घेऊ आपण. पाहिजा तीन आणि दोन पाच, पाच आणि पाच दहा, दहा आणि सात किती झाले सतरा, म्हणजे यांची जी बेरीज येऊन राहिली ते किती येत आहे सतरा. एक ते दहा पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती आलेली आहे सतरा. मूळ संख्या पाठ पाहिजे. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन, एक ते पंधरा पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती, परत हाच प्रश्न आलेला आहे. मग आता पहा जा एक जो येऊन राहिलेला आहे तो पाहा लागेल आपल्याला. इथं लिहिला आपण एक, इथं काय लिहिलेलं आहे पंधरा पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती, ज्या मूळ संख्या आहेत पहा जा मग इथं येतो दोन, अधिक किती येते तीन, अधिक किती येते पाच, अधिक किती येऊन राहिला आहे सात, अधिक किती येऊन राहिलेला आहे तर त्याला आपण काय म्हणतो अकरा, आणि कोणचा येऊन राहिला आहे तेरा. या सर्व संख्यांची काय करायची आहे बेरीज. याची जर आपण बेरीज केली तर पहा किती येऊन राहिलेला आहे तीन आणि दोन किती झालेले आहेत पाच, पाच आणि पाच किती झाले दहा, दहा आणि सात किती झाले रे सतरा, अधिक जर म्हटलं तेरा आणि अधिक किती म्हटलेले आहेत अकरा. आता जर ही बेरीज केली तर ही झाली तीस आणि याच्यात किती ऍड केले अकरा, तर याचं उत्तर जे बाहेर निघते त्याचं येते किती एकेचाळीस. म्हणजे एक ते पंधरा पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती येत आहे तर एकेचाळीस येत आहे. हेच झालं आपलं उत्तर. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू आता.
खालीलपैकी मूळ संख्या कोणती? याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. जर समजलं असेल तर ते नक्कीच येणार आहे आणि कमेंट बॉक्समध्ये मला टाकून ते उत्तर सांगा, जेणेकरून मी पुढचेही प्रश्न तुम्हाला देत राहू राहणार आहे आणि असेच काही पद्धतीचे प्रश्न हे तुमच्यासाठी येणार आहेत. ठीक आहे, त्यासाठी चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण पाठवा. ठीक आहे, धन्यवाद.